जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी सोपल राऊत यांनी रणशिंग फुंकले, दंड थोपटले. राऊत यांना सावध आत्मविश्वास, तर सोपल बारबोले करेंगे या मरेंगेच्या आक्रमक पवित्र्यात. राऊतांनी टाळली कार्यकर्त्यांची भाषणबाजी, थोडक्यात दिली कार्यकर्त्यांच्या मनातल्या प्रश्नांना उत्तरं. तर सोपल यांनी जाणून घेतली तळागाळातील कार्यकर्त्यांची मनं. सोपल चिन्ह बदलणार असल्याचा राऊत यांचा दावा, तर राऊतांनी बाजार समिती नगरपालिकेच्या निवडणुकीत गैरमार्गाचा अवलंब केल्याचा सोपल यांचा आरोप. कार्यकर्त्यांचे मनोधैर्य वाढविण्यावर सोपल यांनी दिला भर, तर कार्यकर्त्यांना गाफील न राहण्याचा राऊत यांनी दिला सल्ला. सोपल राऊत यांनी दिला कार्यकर्त्यांना नाराज न होण्याच्या सूचना. योग्य उमेदवाराला देऊ संधी असं राऊत यांचं म्हणणं, तर तुम्हीच उमेदवार ठरवा असं सोपल यांचं कार्यकर्त्यांना आवाहन.
आपल्या जागेवरती खंबीरपणानं काम करणारे कार्यकर्ते, पण अलीकडे काय झालं, थोडा सुद्धा दम निघत नाही काय झालं म्हणजे लगेचच असं दिसायला लागले. त्याच्यामुळे आता ह्यांच्या डोक्यात असं प्लॅनिंग आहे की दोन गेल्या, आता ह्याच्यामध्ये काय तर काय करता येते का असं थोडा प्रयत्न आहे. आणि आपल्यातले जे इच्छुक उमेदवार आहेत सगळेच, सगळ्याला माझी नम्रतेची विनंती आहे की कुणी विरोधक विना करतंय म्हणून त्याच्या नादी लागू नका कुणी सुद्धा. आणि काय काय जणांना म्हणतात काळजी करू तुम्ही निवडून आणतो किंवा निवडून आणतो, अजिबात तुम्ही कोणाच्या नादी लागणार नका. आपली पार्टी भक्कम आहे, पार्टी मजबूत आहे, पार्टीतला एक एक कार्यकर्ता हत्तीच्या ताकदीचा आहे, तुम्हाला सांगतो, मला त्याची जाणीव आहे. जीवाभावानं काम करायला आता थोडं काही जणांनी ऐकलं नाही नगरपालिकेमध्ये, थोड्या काही त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळं कुणी कुठला विचार करू नका. आपण आपल्या पार्टीचं हित बघणं आणि आपलं ही कुटुंबासारखं जी काही गेली तीस वर्ष झालं आपण राहतोय त्या पद्धतीने राहणं अत्यंत या परिस्थितीमध्ये गरजेचं आहे.
तुम्ही आशीर्वाद द्या, फक्त जाग्यावर रोखता. आशीर्वाद द्या, आशीर्वाद.
आणि त्यामुळं असं काय ग्रामीण भागात आता बोगस मतदान होईल अशातला काही भाग नाही. त्यामुळं कसं येणार असा कुठलाही आता भाग राहिलेला नाही. त्यामुळे चिकाटीनं काम करा आणि उमेदवार तुम्हीच ठरवून घ्या. मग काय होतं दरवेळेस माझ्यावर मला म्हणायचं की साहेब सांगतील तो, म्हणजे परत झोडपायला मीच. तसं करू नका. मी प्रत्येक आपल्या भागातले मालवणकी सोडला, आता त्यांचे सासरे वारल्यामुळं ते मिटिंग राहिली, तर सगळ्या गणात आपल्या मिटिंग झाल्या. आणि प्रत्येक ठिकाणी मी सांगितलं की गावगावच्या प्रमुखांनी जे कोण इच्छुक आहेत त्या इच्छुकाची माहिती घेऊन त्यांचा समन्वय करून एकच नाव ते आणा. जास्तीत जास्त धडाडीचा असावा, हुंबाडीचा असावा, तरुण असावा, असे जरा निकष लावा. आणि ज्याच्याबद्दल काही त्यानं मागं असं सासरा दिला नव्हता, अमकं दिलं नव्हता, असा कुठलाही प्रवार असणारा निवडू नका. प्लेन माणूस म्हणजे तक्रारीला वाव राहणार नाही असा माणूस निवडा. हे एक सूचना सांगतो, आता बाकी सगळं तुम्ही करायचं.
नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे रणशिंग आज फुंकलं गेलं. सोपल बारबोले विरुद्ध राऊत असा सामना गेल्या चार महिन्यात तिसऱ्या वेळेस रंगतोय. गेल्या तीस वर्षातला पारंपरिक संघर्ष पुन्हा उफाळून आलाय. निवडणुका दोन्ही गटांना नव्या नाहीत. गावागावांमध्ये प्रत्येक नेत्याचे शिलेदार ठरलेले आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक म्हणजे पुन्हा एकदा ग्रामीण भागात रणधुमाळी आणि प्रचाराचा धुराळाच. बाजार समिती पाठोपाठ ग्रामीण भागातली ही दुसरी महत्त्वाची निवडणूक. गेल्या पंचवीस वर्षामध्ये चार वेळा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. दोन हजार एक साली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राऊत यांचे सहापैकी पाच उमेदवार निवडून आले, तर सोपल यांचे एका उमेदवाराला झेडपीत एंट्री मिळाली. पंचायत समितीमध्ये राऊतांनी नऊ जागा जिंकल्या, तर सोपलांना मानावं लागलं तीन जागांवर समाधान. नंतर दोन हजार सहा साली पुन्हा त्याच निवडणुका. झेडपीत राऊतांचे चार तर सोपलांचे दोन उमेदवार निवडून आले. पंचायत समिती दुसऱ्या वेळेस राऊत गटाने बारापैकी आठ जागा जिंकून ताब्यात घेतली. सोपल यांचे आले चार उमेदवार निवडून. नंतर दोन हजार अकरा साली निवडणुका झाल्या. पुन्हा त्याच निकालाची पुनरावृत्ती झाली. पंचायत समितीवर राऊतांनी हॅट्रिक केली, पण झेडपीत मात्र सोपलांनी बरोबरी केली.
पुन्हा दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या. जिल्हा परिषदेच्या सहापैकी तीन जागा सोपलांना तर तीन जागा राऊतांना मिळाल्या. पंचायत समितीमध्ये बारापैकी सात सदस्य राऊतांचे तर पाच सदस्य सोपलांचे. गेल्या पंचवीस वर्षात पंचायत समिती चार वेळा राऊत यांच्या ताब्यात आली आहे. ग्रामीण भागात राऊत यांना असलेला जनाधार या निमित्ताने सिद्ध झालाय. बाजार समितीच्या शेतकऱ्यांमधून आणि निवडक मतदार वर्गातून झालेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये राऊत यांनी वर्चस्व गाजवलंय. आता या पार्श्वभूमीवर होत असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमधली चुरस वाढली आहे. त्यामुळे आज झालेले सोपल राऊत यांचे मेळावे शक्ती प्रदर्शनाबरोबरच निवडणुकीतल्या व्यूहरचनेची दिशा ठरवण्याचं महत्त्वाचं काम करतायत. या दोन्ही मेळाव्यात सोपल राऊत यांचे प्रमुख सहकारी उपस्थित होते. मात्र सोपल यांच्या मेळाव्यातली वैरागचे नेते मकरंद निंबाळकर यांची अनुपस्थिती लक्षणीय होती. ते भविष्यात कोणत्या दिशेला जाणार आहेत याचा जवळपास अंदाज येतोय. तसेच राऊत यांनी आपल्या मेळाव्यात बोलताना विरोधक चिन्ह बदलणार आहेत असा दावा केला. मात्र आज झालेल्या सोपल गटाच्या मेळाव्यात कोणतेही प्रमुख सहकारी अथवा कार्यकर्त्यांनी पक्षबदलाचे सूचक संकेत दिलेले नाहीत. अर्थात सोळा ते एकवीस या कालावधीमध्ये काहीही घडू शकतं म्हणा. सोपल गट राष्ट्रवादीच्या वाटेवर आहे या शक्यतेला दुजोरा देणाऱ्या कोणत्या घटना येत्या काळात घडतील याकडे सुद्धा तालुक्याचं लक्ष आहे. परंतु ज्या अर्थी राऊत यांनी जाहीरपणे विरोधकांच्या राजकीय पवित्र्याबाबत भाष्य केलं त्या अर्थी सोपल गटाच्या सुप्त हालचाली सुरू असण्याची शक्यता आहे. सोपल यांच्या मेळाव्यात नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये झालेल्या कथित बोगस मतदानाकडे आमदार सोपल, गटनेते नागेश अक्कलकोटे यांनी लक्ष वेधले, तर माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले, वैरागचे नेते उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी जशास तसे नीती वापरण्याचा आक्रमक सूर लावला. युवा नेते आर्यन सोपल यांनी आपल्या धूमकेतू आगमनावर स्पष्टीकरण दिलं. टेनिस खेळताना पायाला झालेल्या दुखापतीमुळे लिगामेंटला धक्का बसल्याचं त्यांनी सांगितलं. मध्यंतरीच्या काळातल्या राजकीय गैरहजेरीचं त्यांनी स्पष्टीकरणच दिलं. त्यांचे भाषणही त्यांचा राजकीय इंटरेस्ट दाखवणारेच होते.
नजर नहीं है और नजारों की बात करते हैं, नजर नहीं है और नजारों की बात करते हैं. वो हाथ जोड़कर बस्ती को लूटने वाले, वो हाथ जोड़कर बस्ती को लूटने वाले भरी सभा में सुधारों की बात करते हैं.
राऊत यांनी मेळाव्यात सर्व कार्यकर्त्यांना सावध राहण्याचा आणि झोकून देऊन काम करण्याचा सल्ला दिलाय. आगामी पाच दिवस उमेदवारी अर्ज भरण्याचे आहेत. प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण यांच्यामधल्या निवडणुका चुरशीच्याच होणार हे स्पष्ट जाणवतंय. दोन्ही गट कोणते निकष लावणार आणि कोणाच्या उमेदवाऱ्या पुढे येतात, कोणाला संधी मिळते याचं चित्र दिनांक सत्तावीस जानेवारीपर्यंत स्पष्ट होईलच. पण तत्पूर्वी अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share and comment.